shampoo मध्ये घरातील ही एक वस्तू टाका, तुमचेही केस लांब सडक काळेभोर दाट स्मूथ अँड सिल्की होतील. अशा प्रकारे हेल्दी केस होतील. अगदी पांढरे केस काळे करण्यासाठी म्हणा किंवा केसांसंबंधित सर्व समस्या घालवण्यासाठी हा घरगुती उपाय तुम्हाला खूप कामी येईल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा, एकही रुपया खर्च येणार नाही. हंड्रेड पर्सेंट घरगुती उपाय आहे, त्यामुळे शंभर टक्के रिझल्ट मिळेल. आणि आवडल्यास व्हिडिओ मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. तर यासाठी बघा आपल्याला इथे लागणार आहे आलं. आल्याचा एक छोटासा तुकडा आपल्याला इथे हवा आहे. अद्रक आपण इथे आता बघा थोडीशी वापरणार आहोत. तर याला बघा जास्त नाही वापरायचं, अगदी तुमचे केस जेवढे आहेत ना छोटे मोठे त्यानुसार तुम्ही अद्रकचा हा तुकडा कमी जास्त करू शकता. तर बघू शकता एक मीडियम साईजच्या केसांसाठी आपल्याला हा सुपारी एवढा अद्रकचा तुकडा वापरायचा आहे. तर त्याला मी कट करून घेतला आहे. तुम्ही याला खलबत्त्यामध्ये थोडंसं बारीक ठेचून जरी घेतलं ना तरी चालतं. बारीक ठेचून घेतलं तर अजून याचा अर्क लवकर आपल्याला मिळतो. तर इथे तुम्ही एकतर अशा प्रकारे एक थोडंसं याला ओबडधोबड ठेचून घ्या किंवा एक तुम्ही याला थोडंसं बारीक कट करून किंवा असे कट करून वापरू शकता. तर इथे मी सध्या ना तुम्हाला दाखवते, जर तुम्हाला ठेचून घ्यायचं असेल ना तर थोडी कमी जरी अद्रक असली तरी चालतं, पण मी सध्या इथे जे आलं आहे त्याच्या अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत. तीन मोठे मोठे तुकडे घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे एक भांडं, त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी. पाणी बघा इथे आपल्याला साधारण जसं आपले केस आहे छोटे मोठे त्यानुसार घ्यायचं आहे. साधारण एक ग्लास पाणी मी घेतलेलं आहे. पाणी कमी जास्त झालं तरी काहीच हरकत नाही. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर बघा आता या पाण्यामध्ये आपल्याला जे आपण अद्रक कट करून ठेवली होती ना ती टाकायची आहे. त्यानंतर बघा इथे आपल्याला लागणार आहे कढीपत्ता. अद्रक जेवढी आपल्या केसांसाठी चांगली असते तेवढाच आपल्याला कढीपत्ता देखील केसांसाठी चांगला असतो. अगदी आपल्या केसांना नवीन केस उगवण्यासाठी मदत करतो. त्यासोबतच जे पांढरे केस आहेत त्यांना काळे केस करण्यासाठी देखील कढीपत्त्याचा खूप चांगला वापर होतो. कढीपत्ता खाण्यामध्ये किंवा तुम्ही अशा प्रकारे रेमेडीमध्ये जरी वापरला तरी याचा तुम्हाला डबल फायदा मिळतो. नक्की एकदा कढीपत्ता वापरा. स्वच्छ कढीपत्ता धुवून मी असा घेतलेला आहे आणि अगदी दहा बारा पानं कढीपत्त्याची आपल्याला या पाण्यामध्ये टाकायची आहेत. सहज मिळणारी वस्तू आहे, नक्की तुम्ही पण एकदा याला ट्राय करा. तर यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहेत मेथीदाणा. जसं की आपण भरपूर वेळा मेथीदाणा या अगोदरही वापरलेला आहे, त्याचे भरपूर फायदे मी सांगितलेले आहेत. तुम्ही गुगलवर देखील सर्च करू शकता. केसांसाठी मेथीदाण्याला अमृत मानलं जातं, म्हणजे बघू शकता याचा किती जास्त फायदा होणार आहे आपल्याला. अमृतापेक्षा जास्त काहीच मोठं नाही. फक्त आपल्याला एक ते दोन चमचे इथे मेथीदाणा वापरायचे आहेत आणि या पाण्यामध्ये टाकायचे. त्यानंतर आता या सर्व वस्तू टाकून हे पाणी आपल्याला गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. अजून यामध्ये आपण एक दोन वस्तू ॲड करणार आहोत ज्या की ऑप्शनल आहेत.
पण या बेसिक ज्या गोष्टी टाकलेल्या आहेत त्या टाकणं खूप गरजेचं आहे. आता बघा पाणी थोडंसं उकळलं की यामध्ये कसं एक दोन छान असा उकळ्या आल्या की यामध्ये पाण्याचा कलर असा पूर्ण बदललेला असतो. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे आवळा. आवळा ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका. आवळ्याचं पावडर असतं किंवा आवळ्या वाळलेला आवळा असतो, फ्रेश आवळा असतो, तर त्यापैकी जे असेल ते टाकलं तरी चालतं. आवळा वापरण्याचं कारण असं की आजकाल कमी वयातच पांढरे केस होत आहेत, तर केस काळे करण्यासाठी आवळा कामी येतो. त्याचसोबत तुम्हाला जर डॅन्ड्रफ असेल तर कोंडा असेल तर कोंड्यासाठी देखील आवळा वापरला जातो. तुम्हाला याचा खूप छान रिझल्ट मिळेल. अगदी कोणतीच गोष्ट तुम्हाला दुसरी कोंडा घालवण्यासाठी वापरायची गरज पडणार नाही तुम्ही जर यामध्ये आवळा टाकला तर. आवळा बघा जास्त नाही, अर्धा आवळा आपण इथे वापरणार आहोत. तर वाळलेल्या चार पाच फोडी मी यामध्ये टाकलेल्या आहेत. यानंतर बघा कोंडा असेल तर लिंबाचा देखील नक्की वापर करा. कोंडा नसेल तर लिंबू नाही वापरलं तरी चालेल. लिंबू असेल तर रस थोडा टाका, वापरलेल्या साली असतील लिंबाच्या तर ती देखील यामध्ये अशी थोडी लिंबाची साल जरी टाकली तरी चालतं. कोंडा घालवण्यासाठी लिंबू खूप जास्त फायदेशीर ठरतं. असं तुम्ही जर लिंबाचा रस लावायला गेला तर ती व्यवस्थित लागत नाही, पण या पद्धतीने तुम्ही जर याला वापरलं तर तुम्हाला खूप चांगला फायदा होतो. आता या सर्व गोष्टी टाकून याला आपण छान उकळून घेतलेला आहे. त्यानंतर याला आपण गाळून घ्यायचं. गाळून घेतल्यानंतर बघा राहिलेला हा जो भाग आहे याखालील चोथा म्हणजे हे सगळं कढीपत्ता म्हणा, आलं आल्याचे तुकडे म्हणा, मेथीदाणे हे आपल्याला फेकून द्यायचे नाहीत, तर ते आपण वापरणार आहोत. याचा देखील खूप फायदा होतो, कारण की यामध्येही अजून असं भरपूर त्याचा अर्क बाकी असतो, कारण की आपण खूप वेळ उकळलेलं नाही की पाणी आटेपर्यंत उकळायचं म्हणजे पूर्ण अर्क येईल. तर हे पेस्ट फेकून देऊ नका. जर तुम्हाला ही पेस्ट वापरायची नसेल, म्हणजे या राहिलेल्या वस्तू वापरायच्या नसतील, तर तुम्ही पाणी अजून चांगलं उकळा, म्हणजे तुम्हाला त्याचा पूर्ण अर्क मिळेल. पण काय होतं बऱ्याच वेळा काही अशा समस्या असतात, जसं की बऱ्याच वेळा आपण बघतो केस गळतात आणि त्या ठिकाणी नवीन केसच येत नाहीत, पूर्ण तिथे भाग तसाच टक्कल पडलेलं दिसतं. तर अशा वेळेस काय करायचं ते आपण बघूयात. तर इथे बघा आता लिक्विड आपण तयार केलेला आहे. यामध्ये राहिलेल्या वस्तू गाळून ज्या घेतलेल्या आहेत त्या चांगल्या आता मऊ झालेल्या आहेत. त्याला आपण अशा प्रकारे खलबत्त्यामध्ये काढायचं आणि थोडंसं ओबडधोबडच असं ठेचून घ्यायचं, बारीक करून घ्यायचं. मिक्सरमध्ये देखील तुम्ही याची पेस्ट केली तरी चालतं, पण तेवढं करायची काही गरज नाही. याला तुम्ही दोन पद्धतीने वापरू शकता, हे तुमच्यासोबत शेअर करते. इथे बघा आता याला छान असं आपण थोडंसं बारीक केलेलं आहे. आणि काय होतं इथे आपण जसं हे पूर्ण जे वापरलेल्या वस्तू आहेत त्याचा पुरेपूर वापर होतो आणि यामध्ये डबल फायदा होतो. एक तर फक्त तुम्हाला जर जसं केस गळती आहे, पण जसं मी म्हणलं थोडं टक्कल पडतं किंवा तिथे केस उगवत नाहीत असा प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही ही पेस्ट नाही वापरली तरी चालतं. फक्त केस वाढवायचे आहेत किंवा केस गळती थांबवायची आहे, पांढरे केस काळे करायचे आहेत तर तुम्ही हे लिक्विड आहे ते जरी वापरलं तरी चालतं. म्हणजे तुमच्या ज्या समस्या आहेत ना त्यानुसार तुम्ही याचा वापर करू शकता. आता बघा याला मी थोडं ठेचून असं बारीक करून घेतलेलं आहे. एका वाटीमध्ये आपण याला काढूयात. तर इथे बघा मी गाळणी ठेवलेली आहे. गाळणीवरती आपण काय करायचं, ही पूर्ण जी पेस्ट आहे ना केलेली ती टाकायची. आता जसं की मी म्हणलं याला दोन पद्धतीने वापरू शकता. सरळ ही पेस्ट तुम्ही जिथे टक्कल पडलेला आहे त्या ठिकाणी लेप लावल्यासारखा लावून ठेवायचं पाच ते दहा मिनिट आणि त्यानंतर रेग्युलरप्रमाणे आपले केस धुवायचे आपण तयार केलेल्या लिक्विडने. ते कसं करायचं ते आपण बघणारच आहोत. लिक्विड अजून तयार आपलं तर इथे बघा, आता एक तर तुम्ही पेस्ट लावू शकता किंवा तुम्हाला जर असं पेस्ट लावून किती वेळ बसावं, थोडी पेस्ट पडते, जास्त टक्कल पडलेलं असेल तर ती राहणारही नाही. तर अशा प्रकारचा प्रॉब्लेम असेल तर काय करायचं मग, ही जी पेस्ट आहे ना तर ती अशा प्रकारे याला दाबून थोडासा याचा रस काढायचा, कारण की यामध्ये अद्रक किंवा ह्या बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यामध्ये थोडंसं पाणी असतं, तर ते पूर्ण रस असा काढायचा त्याचा. तर बघू शकता अगदी थोडासा चमचाभर रस निघालेला आहे, कारण की आधीच आपण त्याला उकळून घेतलेलं होतं. तर आता कसं कधी कुठे वापरायचं हे पाहणं देखील खूप गरजेचं आहे. ते सर्व डिटेल्स मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, आता आपण जे लिक्विड तयार करून ठेवलेलं आहे त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे shampoo. तुमचे केस किती छोटे मोठे आहेत त्यानुसार shampoo वापरा, सॉफ्ट shampoo वापरा, केमिकल कमी असलेला shampoo वापरा. shampoo कोणते वापरावे हे तुम्हाला जर माहिती हवी असेल तर व्हिडिओ खाली नक्की कॉमेंट करा, लवकरच मी त्यावरती व्हिडिओ घेऊन येईल. आणि आता बघा, थोडा shampoo यामध्ये टाकून मी व्यवस्थित मिक्स केलेला आहे, कारण की shampoo चुकीचा वापरल्यामुळे देखील केसांसंबंधित भरपूर समस्या येतात. त्यानंतर बघा, ही जी पेस्ट आपण काढली होती आणि त्याचं लिक्विड जे घेतलं होतं रस थोडासा, त्यामध्ये आपल्याला थोडंसं कोकोनट ऑइल टाकायचं आहे. आता हे दोन्ही तयार आहे, पण याला कधी कुठे कसं वापरायचं चला प्रॅक्टिकलमध्ये मी तुम्हाला वापरून दाखवते. तर बघा, हे जे आपण तयार केलेला रस आहे ना, हा जिथे जिथे म्हणलं टक्कल पडलेला आहे, मला तर असा काही प्रॉब्लेम नाही, पण जिथे टक्कल पडलेला असेल त्या ठिकाणी त्या भागावरती थोडंसं चोळून घ्यायचं, हलक्या हलक्या हाताने चोळायचं. आणि तुमचे जर खूप केस गळत असतील, केस गळती थांबवायची असेल, टक्कल पडलेलं नाही तरी तुम्ही याला अशा प्रकारे केसांवरती जर लावलं तर खूप छान याचा रिझल्ट येतो, केस गळती थांबते. आणि आता आपण तयार केलेले जे shampoo आहे तो तो कसा वापरायचा बघा. आपण बऱ्याच वेळा हातावरती shampoo घेतो, डायरेक्ट केसावरती लावतो, जी की चुकीची पद्धत आहे. कधीही shampoo पाण्यामध्ये मिक्स करून केसांवरती लावला पाहिजे. आपण तयार केलेल्या लिक्विडमध्ये shampoo टाकून अशा प्रकारे केस धुवा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल. आठवड्यातून दोन वेळा याने केस धुवायचे. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. काही प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, लवकरच उत्तर देईल. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.